शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना माजी खासदार अनंत गुढे यांच्या नेतृत्वात दिनांक 29 सप्टेंबर रोजी भातकुली येथील आशीर्वाद मंगल कार्यालयात निशुल्क आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. या शिबिराची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो पूजनाने झाली आहे. या शिबिरामध्ये amravati येथील नामांकित एक्झॉन हॉस्पिटल येथील अस्थिरोग तज्ज्ञ doctor Mahendra Gudhe, general and laparoscopic surgeon doctor Bhushan Thakare, ICU तज्ज्ञ डॉक्टर शशांक चिटमुलवार, स्त्रीरोग तज्ज्ञ doctor Apurva Mundada, doctor Nitin Kuramkar, doctor Sumit Manhare, जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या तर्फे नेत्र तपासणी तसेच डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलकडून महिलांची कर्करोग तपासणी, नाक कान घसा तपासणी, ग्रामीण रुग्णालय भातकुली येथील तालुका सुचिता गायगोले यांच्याद्वारे समुपदेशन करण्यात आले. शिवसेना माजी खासदार अनंत गुढे यांनी आयोजित केलेल्या निशुल्क आरोग्य शिबिरामध्ये मधुमेह तपासणी, पॅथॉलॉजी टेस्ट, रक्तदाब तपासणी, स्त्रियांच्या प्रसूतीपूर्व व प्रसूतीनंतर वैद्यकीय तपासणी, ECG, bone marrow तपासणी, महिलांची आरोग्य तपासणी व गरजू रुग्णांना आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज हृदय रोग दिवस आहे, 29 सप्टेंबर 2024 आणि त्यामुळे या हृदयरोग दिवसाच्या निमित्तानं भातकुली तालुक्यातील बडनेरा विधानसभा मतदारसंघातील अनेक या ठिकाणच्या ग्रामीण भागातल्या लोकांच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, हृदयाच्या तपासण्या, त्याचप्रमाणे आर्थोपेडिकची तपासणी, डोळे तपासणी, कान नाक घसा तपासणी, या सगळ्या प्रकारच्या महिलांच्या तपासण्या, या सगळ्या तपासण्याचं शिबिर, वैद्यकीय शिबिर या ठिकाणी आम्ही आयोजित केलं होतं. amravati तील एक्झॉन हॉस्पिटल, पंजाबराव वैद्यकीय महाविद्यालय, त्याचप्रमाणे इरविन हॉस्पिटल, शासकीय सर्व अधिकारी कर्मचारी आज या शिबिरासाठी या ठिकाणी उपस्थित होते आणि अतिशय मोठ्या प्रमाणे या ग्रामीण भागातील लोकांनी या संपूर्ण शिबिराचा अतिशय चांगला लाभ या ठिकाणी घेतला. अनेक लोकांची रक्त तपासणी केली, लोकांचं हिमोग्लोबिन कसं आहे ते मशीनद्वारे या ठिकाणी चेक करण्यात आलं. या प्रत्येकाची तपासणी आज या ठिकाणी करण्यात आली.
या कार्यक्रमाकरिता शिवसेना भातकुली तालुका प्रमुख मनोहर बूथ, शिवसेना महिला तालुका प्रमुख अनिता पारसे, संभाजी ब्रिगेड तालुका प्रमुख मयूर विघे, गणोजा देवी येथील ज्येष्ठ शिवसैनिक दिलीप लड्ढा, रामहरी आलोकार, पांडुरंग बागडे, अनिल घोंगडे, नितीन तारेकर, अरविंद लोखंडे, बाबासाहेब विजय अटालकर, सचिन मोहिते, सचिन अंजीकर, हरिहर खोळे, डॉक्टर संजय सडबीकर, अशोक तायडे, अशोक इसड, गणेश बुदले, अभिजित गुडे, महमद शागीर हे शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी खासदार अनंत गुढे यांनी आयोजित केलेल्या निशुल्क आरोग्य तपासणी शिबिरामध्ये भातकुली येथील व बाजूच्या गावातील 350 रुग्णांची तपासणी करून नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला.